नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर खूप दिवस झालं व्हिडिओ बनवलेला मी. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे खरं आहे तुमचं की तुम्ही तुमचं मनातलं सुख दुःख तुम्ही कोणाला तरी सांगत जा, बोलत जा, मन मोकळं करत जा. पण खरंच मला ना माझं सुख दुःख पहिल्यापासून मला सांगायला कोणच नव्हतं, माझं ऐकायला पण कोण नव्हतं. मला दुःख लागतंय कुठं, सुख लागतंय कुठं, हे ऐकायला कोण नव्हतं. रडले तर अश्रू पुसायला कोण नव्हतं, विचारायला म्हणजे एक रक्ताचं नातं मला कुठंच नव्हतं. म्हणून मला ना ते मला काय त्रास होतो, काय त्रास आहे, मला हे कोणालाच सांगू वाटत नाही. आपलं सुख दुःख आपणच झेलायचं आणि काय फायदा कोणाला सांगून. हां, कोण कोणाच्या सुखादुखाला उभा राहतं, कोण नाही कोणाचं या दुनियामध्ये. कारण की असं मला का वाटतं, तुम्हाला असं वाटत असेल की तू अशी का बोलते म्हणून, कारण की मला असून पण नव्हतं कोणी. मला सगळे असून पण ज्या वेळेला माझ्यावर टाईम होता तेव्हा कोणी नव्हतं. मग मला आता पण तसंच वाटतं की काय आपलं नातं हे कोण नाही कोणाचं, हां, आणि काय कोणाला सांगून फायदा. म्हणून मला असं वाटतं, म्हणून मी नाही सांगू वाटत. माझ्या मनातूनच असं कोणाला काय माझं दुःख सांगू नाही वाटत. प्रयत्न करते सांगायचा, परत वाटतं आपलं कोण आहे, आपण तर एकटेच आहे, आपलं ऐकून घेणारं कोण आहे. म्हणून मी नाही सांगत दादा कोणाला. रील्स बनवते, रील्सवर रील्स सोडते, काय असं सहजपणे एक दोन व्हिडिओ कधीतरी सोडते, पण असं खोलून घरातली परिस्थिती की मला काय त्रास आहे हे नाही मला सांगायला, तेवढी हिंमत होत नाही मला सांगायला सोशल मीडियावरती. ते पहिल्यापासून कधी असं ऐकून घ्यायला आणि सांगायला असं नव्हतंच कोणी ना, म्हणून आता तसं वाटतं मला. ठीक आहे, तुम्ही मस्त मला चांगल्या मनाने म्हणतात, ताई खरंच तुम्ही मन मोकळं करत जा, बोलत जा. हां, पण नाही जमत मला सांगायला. प्रयत्न करेन मी सांगता सांगता, बोलता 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 माणूस लय दुःख लागलं ना तर माणूस मन मोकळं करतं कुठंतरी, असं नाही सांगतं माणूस. लय दुःख लागलं तर मनातली गोष्ट सांगितल्याच्या नंतर कुठंतरी मन मोकळं होतं आणि कुठंतरी असं थोडंसं फ्रेश वाटतं. ते पण बरोबर आहे तुमचं. काय हो, किती मच्छर आहेत इथं. ए पोरा अगरबत्ती आण रे. त्याच्यामुळं मी नाही सांगत, हेच कारण की कोणी नव्हतं ऐकणारं. म्हणून आता वाटतं माझं कोणी ऐकन का, माझी एकीने येईन का कोणाला, खरं वाटन का कोणाला, तो विचार करत बसते.